बघा, इथं सुखी समाधानी कोणीच नाहीये भाविको. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही दुःख हे आहेच. आणि म्हणून तर समर्थ रामदास स्वामींनी सांगितलंय ना, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे, कोणीच नाहीये सुखी. आणि तसं त्या ताई एवढा पैसा कमवत होत्या, एवढ्या शिक्षित होत्या, बँकेच्या मॅनेजर होत्या, तरी सुद्धा त्यांच्या संसारात सुद्धा दुःख हे होतच. आणि त्या मॅडमचं दुःख, त्या ताईंचं दुःख काय होतं माहितीये? घरात एक 10 वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाच्या जन्मल्यानंतर मुलगा दोन्ही हात काम करत नव्हते. म्हणायला फक्त हात होते, पण त्या हाताने हालचाल अजिबात त्या मुलाला करता येत नव्हते. आणि म्हणून त्या ताईंनी अनेक प्रकारचे डॉक्टर केले होते, पण काही त्या उपचाराला कुठेच काही गुण आला नाही. आणि म्हणून त्यांच्यातली मॅडम कुठेतरी हरवली आणि एक आई जागृत झाली. आणि त्या आईने विचार केला की जाऊन तरी बघू ना, मुलाला एकदा घेऊन जाऊ, जर काही माझ्या नशिबात चांगलं व्हायचंच असेल तर कदाचित हाच योग असेल. आणि म्हणून या मॅडमनी त्या भाऊंकडनं पूर्ण आपल्या कार्यक्रमाचा पत्ता घेतला भाविक हो, आणि सांगितलं 100% मी कार्यक्रमाला येणार. हळूहळू तो पादुका दर्शन सोहळ्याचा दिवस उजाडला. आता ह्या भाऊंचं सगळं लक्ष त्या मॅडमकडेच होतं. का? कारण तळमळ होती ना, अरे माझं आयुष्य आज गुरु माऊलींच्या सहवासात गेल्यानंतर सुखी झालंय, समाधानी झालंय, पण इतरांच्या जीवनात सुद्धा सुख आलं पाहिजे. कारण माझ्या माऊलींनी सांगितलंय ना, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. मग गुरुमाऊलींच्या सहवासात मी तर सुखी आहे, माझं कुटुंब समाधानी आहे, पण त्या मॅडमच्या घरात सुद्धा आनंद आला पाहिजे. आणि म्हणून भाऊंचं सगळं लक्ष ताईंकडेच होतं. हळूहळू आपल्या मुलाला घेऊन त्या सभा मंडपामध्ये पोहोचल्या भाविक हो. पोहोचल्यानंतर ताईंनी साहित्य काही आणलं नव्हतं, मानसपूजन केलं. आणि आता जसं आपण सगळ्यांनी बघितलं की आता पूजेची सांगता झाली, पूजा संपली, प्रवचन ऐकलं ताईंनी. हे प्रवचन झाल्यानंतर दर्शनाला सुरुवात झाली भाविक हो. आणि दर्शन झालं, ताईंनी आपल्या मुलाला जवळ घेतलं, दोघं मायलेकरांनी सिद्ध पादुकांचं दर्शन घेतलं. आणि दर्शन घेत असताना ताई मनातल्या मनात काय बोलल्या ते ताईंचं ताईंनाच माहिती. दर्शन घेतल्या, बाजूला झाल्या. पण अध्यात्माचं वातावरण हे असं आहे की आज हा कार्यक्रम संपल्यानंतर ह्या ग्राउंडवरती नंतर सुद्धा तुम्हाला वर्षानुवर्ष पवित्र आणि प्रसन्नच वाटणार. कारण जिथे जिथे संतांचे चरण लागलेले आहेत ती जागा पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. आणि मग तशा त्या ताई भाविक हो दर्शन घेतलं आणि त्या सभा मंडपामध्ये बाजूला जाऊन बसून राहिल्या. हळूहळू सगळा कार्यक्रम संपला, सगळ्या दर्शन झालं. आता गुरुजींनी सांगता आरती सुद्धा घेतली आणि पादुकांना निरोप देण्याची वेळ झाली. पादुकांना निरोप देत असताना गुरुजींनी सिद्ध पादुका आपल्या हातामध्ये उचलून घेतल्या आणि गुरुजी आता निरोपाकडे निघाले. निरोपाकडे जात असताना आपल्याला सगळ्यांना माहितीये की सगळ्यांनी जय घोष चालू केला, घोषणा द्यायला चालू केल्या, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो. आणि बघा, आपण सगळेच जण घोषणा देत असताना काय करतो? हात वरती करतो, बरोबर ना? आणि सहज ह्या ताईंचं लक्ष मांडवातल्या प्रत्येक माणसाकडे गेलं आणि ताईंनी बघितलं की प्रत्येक जण काय करतोय, ह्या घोषणा देत असताना नुसता तोंडाने घोषणा देत नाहीये, तर हात सुद्धा वरती करतोय. आता सगळ्या मांडवामध्ये नजर टाकली आणि हळूहळू ताईंची नजर कुठे पोहोचली? शेजारी जो स्वतःचा मुलगा उभा होता त्या मुलाकडे ताईंची नजर पोहोचली भाविक हो. आणि मुलाकडे नजर पोहोचल्या क्षणी ताईंच्या लक्षात आलं, 10 वर्ष ज्या मुलाचे दोन्ही हात काम करत नव्हते तो मुलगा आपले दोन्ही हात उचलून म्हणत होता, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो. आणि मग त्यावेळेला त्या ताईंच्या डोळ्यातनं घळा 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 अश्रू गळायला लागले भाविक हो. आणि मग ताईंना समजलं की अरे, ह्या पादुका काही साध्या सुध्या नाही, तर ह्या कोणीतरी आत्मसाक्षात्कारी पुरुषाच्या सिद्ध अशा पादुका आहेत आणि ज्या पादुकांवर आज माझं 10 वर्षाचं दुःख नाहीस करण्याची ताकद याच गुरुदेवाच्या चरणामध्ये.